नमस्कार मंडळी, क्रेझी फॅमिलीच्या नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत असा. तर आज बनवूया गाजराचो हलवो. आज गुरुवार असा आणि देवीक नैवेद्य दाखवचो असा गोडधोडाचो, तर त्याच्यासाठी आता बनवूया गाजराचो हलवो. तर हे बघा, मी एक किलो गाजरा घेतलंय आणि आता ही चांगली किसूची आहेत आणि ती किसून घेतल्यावर बाकीची काय काय जिन्नस लागतली ती मी दाखवतलय आणि गाजराचो हलवो कसो बनवायचो ह्या सुद्धा मी तुमका दाखवतलय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग बघूया गाजराचो हलवो. ही बघा, अशा प्रकारे किसनीवरती गाजरा किसून घ्यायचे. ह्यो असो किस होतलो गाजराचो. अशी सगळी गाजरा किसून घ्यायची. सगळी गाजरा आम्ही किसून घेतलो मस्तपैकी. आता बाकीचे जिन्नस दाखवतोय काय काय लागतं. आता हे काजू असत, या घी या, हे मावा शंभर ग्राम मावा घेतलाय, हे मनुका असत, ही साखर आणि ही वेलची पूड आणि ह्यो कलर, ह्यो कलर ऑप्शनल असा, तुमका जर टाकूचो असलो तर टाकायचो. चला तर आता आपण गाजर हलवो बनवायची कृती बघूया. हे जिन्नस सगळे लक्षात ठेवा. हे दोन चमचे घी टाकायचा. आता त्याच्यात ही किसलेली गाजरा टाकायची आहेत. ही किसलेली गाजरा टाकायची आहेत त्याच्यात.
घीमध्ये चांगली गाजरा परतून घ्यायची आहेत. किसलेला गाजर आता चांगला परतून घ्यायचा घीमध्ये. हे आता मस्त परतून घेऊन शिजत ठेवायचे आहेत घीमध्ये किसलेला गाजर सगळा. ही गाजरा चांगली तुपात परतून घेऊन दहा ते पंधरा मिनिटं शिजत ठेवायची आहेत. ही बघा गाजरा शिजतात.
काजू.
आता आता गाजरा चांगली शिजली आहेत मस्तपैकी. ही बघा आता त्याच्यात काजू टाकायचे आहेत, नंतर मनुका आणि काजू आणि मनुका टाकून परत चांगला परतून घ्यायचा आणि परत शिजत ठेवायचा. हा बघा मस्तपैकी असा परतून घ्यायचा काजू आणि मनुका टाकून. गाजर चांगला शिजाक होया.
शिजू द्यावा.
आता ही जेवढे आपणाक गोड आहे तेवढी साखर, आम्ही एक वाटी साखर टाकलो. साखर टाकायची आणि मस्तपैकी गाजरा पुन्हा एकदा शिजूक द्यायची. पहिले छान परतून घ्यायची साखर, सगळी एकजीव करायची गाजरांमध्ये आणि पुन्हा एकदा ती गाजरा शिजत ठेवायची. साखर चांगली विरघळू होई आणि सगळ्या गाजरांमध्ये मिक्स होई. आता हे बघा गाजरांका कसा पाणी सुटक लागला साखरेचा सगळा, मस्त छान असं शिजाक देऊ होई गाजरा. तरी दहा पंधरा मिनटं जाती शिजाक. व्हिडिओ बघत राहा कंटिन्यू, दाखवतोय तुमका. हे असं ना मध्ये मध्ये परतत राहायचं लागतं, नाहीतर तर करपतला खाली. हे बघा कसे शिजतात ती गाजरा. हे बघा आता गाजर शिजत इला, त्याच्यामध्ये ह्यो आता कलर टाकायचो आणि पुन्हा एकदा कलर सगळं मिक्स करून घ्यायचो गाजरांमध्ये. आणि परत एकदा गाजरा पुन्हा शिजत ठेवायची. अजून शिजली नाहीत गाजरा, चांगली शिजा गोई.
शिजल्यानंतर परत तो मावा टाकूचो लागतलो. आता हे बघा गाजरा मस्त शिजली आहेत. आता याच्यामध्ये मावा टाकायचा. हे बघा मावा पण छान परतून घ्यायचो, एकजीव करून घ्यायचो गाजरांमध्ये, छान एकजीव करून घ्यायचो. तसं आता तयार झालो हा गाजराचो हलवो, पण आता मावा टाकलो ना तर परत एकदा शिजत ठेवू. हे बघा मस्त कलर होईल आणि गाजरा बऱ्यापैकी शिजली आहेत. आता वाईट पाच मिनिटं शिजून देऊ. आता त्याच्यात टाकायचे आहे एक चमचा एलची पावडर. एलची पावडर टाकल्यावर गाजराचा हलवा मस्त परतून घ्यायचा. छान सुगंध सुटला मस्त एलचीचो. आता पाच मिनिटात शिजत ठेवू दे. पाच मिनिटानंतर गॅस बंद करू होयो. हे बघा, हे बघा अशा प्रकारे आपलो रुचकर चमचमीत खुसखुशीत गाजराचो हलवो तयार झालो छानपैकी. तुम्ही येवा खाऊ. आणि जर व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुढच्या व्हिडिओत. असेच आमचे व्हिडिओ बघत राहा.